असे वद्या अष्टमीला आळंदीला प्रस्थान. देवा माझ्या ज्ञानोबाच्या पालखीला संत जन माझी माऊली, आई माऊली, आई माऊली,
आई माऊली,
हो. अशी सोन्याची समई तुपान पाजळी आणि देवा माझ्या ज्ञानोबाचा पहिला मुक्काम आजुळी माझी आई माऊली. असा दुसरा मुक्काम शहर पुण्याच्या मैदानी. देवा माझ्या ज्ञानोबाच्या संताली मेजवानी माझी आई माऊली. असा तिसरा मुक्काम सासवड या गावी वस्ती आणि देवा माझ्या सोपानाच्या मांडी खाली भागीरथी माझी आई माऊली. अशा चौथ्या मुक्कामी आडवी लागली जेजुरी आणि देवा माझ्या ज्ञानोबाला हात जोडी तो मल्हारी माझी आई अशा पाचव्या मुक्कामी माऊली वाल्यावरी गेले. ते बी हुशार. हा, हा. अशा पाचव्या मुक्कामी माऊली वाल्यावर गेले आणि देवा माझ्या ज्ञानोबाला आडवे लोक कोळी झाले माझी आई माऊली. मुक्कामी आडवी निरा नदी लोणंद आणि देवा माझ्या ज्ञानोबाचा किती वर्णू मी आनंद माझी आई. अशा सातव्या मुक्कामी आडवं लागलं तरडगाव. संत घेती दर्शन शिल्ले पार्वती महादेव माझी आई.